तेही साहेब कार्यकर्त्यामुळे पडलो नाही, पक्षामुळे पडलो मी. पहिल्या वेळेस दीडशे मतांनी, म्हणजे तीनशे पाच मतं काहीतरी होती, दीडशे मतं पाहिजे होती. तर घटना काय झाली मी सांगतो. राज ठाकरे इकडे प्रचाराला आले, ते गंगाखेडला प्रचाराला होते. गंगाखेडचं झालं की त्यांचा दुसरा दिवस रिकामा होता. मग सगळ्या आमच्या नेते मंडळी सांगितलं, आता एक दिवस रिकामा, तुमच्याकडे सभा घ्या, सभा घ्या. मी म्हणून आता एका दिवसात तरी साहेब जवळजवळ त्या जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर आपण सभा घेतली, चाळीस हजार लोक जमा केले, बरोबर आहे. आणि मग राज ठाकरे यायचं सहा वाजता, तर आला आठ वाजता. आल्याबरोबर नाटक करीतच आला. आणि नाटकं नुसते केले नाही, त्यांनी काय केलं, त्या पिरियडमध्ये शिवशक्ती भीमशक्ती ही योजना चालू होती. तर मागासवर्गीय कार्यकर्ते सुद्धा त्या ठिकाणी खूप उपस्थित होते, जवळ दोन तीनशे कार्यकर्ते. राज ठाकरेंनी वर स्टेजवर आल्याबरोबर नाही नाही म्हणजे गर्द, कारण पोरांनी गर्द केला नाही, तो उशीर झाला उशीर झाला, निघाले की परत. मी बोलले साहेब असं नसते म्हणलं, इतके लोक थांबले तुमच्यासाठी, ते ठीक कसं तरी आलंच नाही परत. आणि मग त्यांनी सुरू केलं कुणाची, अं, सुशील कुमार शिंदेची टिंगल, त्यांनी रामदास आठवलेची टिंगल. मग जे मागासवर्गीय कार्यकर्ते आले होते ते काय म्हणले, आमच्या समाजाच्या नेत्याची, समाजाचा नेता आहे तो, पक्षाचा नाही, त्याचं आजपासूनच जर हे असं वागत असतील तर भविष्यात निवडून आल्यावर काय करतील. आणि म्हणून साहेब त्यांनी गळ्यातल्या जवळजवळ दोनशे पोरांनी दस्ते ग्राउंड होता आणि मी पडलो दीडशे मतांनी. हा झाला पहिल्या वेळेसचा इतिहास. दुसऱ्या वेळेसचा इतिहास सांगतो तुम्हाला. औंढ्याला सभा लावली होती.